नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या पुण्यस्मरणार्थ समाधी पूजन. श्री वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूहाचे आणि वारणा खोऱ्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या 30व्या पुण्यस्मरणार्थ आज वारणा कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीसमोर असणाऱ्या स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या समाधीचे पूजन माजी मंत्री आणि वारणा विविध उद्योग समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वारणा विविध उद्योग समूहातील आणि परिसरातील पदाधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी बांधवांनी समाधीचं दर्शन घेतलं. वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूहाचे आणि वारणा खोऱ्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या 30व्या पुण्यस्मरणार्थ वारणानगर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. वारणा कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीसमोर असणाऱ्या स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या समाधीचे पूजन माजी मंत्री आणि वारणा विविध उद्योग समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, युवा नेते विश्वेश कोरे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह वारणा विविध उद्योग समूहातील आणि परिसरातील पदाधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी बांधवांनी समाधीचं दर्शन घेतलं. वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या प्रांगणात असणाऱ्या तात्यासाहेब कोरे यांच्या पुतळ्यास विनय कोरे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातून प्रत्येक गावातून आलेल्या सद्भावना दौडीचे स्वागत आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले. 200हून अधिक ज्योत घेऊन आलेल्यांना आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी वारणा विभाग शिक्षण मंडळापासून रथयात्रा, पालखी सोहळा समाधी स्थळापर्यंत आयोजित करण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये वाजंत्री, विविध वेशभूषेतील विद्यार्थी, ढोलताशा पथक, भजनी मंडळ यांच्यासह पदाधिकारी, शेतकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रथोत्सव स्मृती मंदिरापासून ते तात्यासाहेबांच्या समाधी स्थळापर्यंत काढण्यात आला. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या ज्योतीने समाधी स्थळावरील मुख्य ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.